चेंबूर मुंबईमध्ये ही घडलेली घटना आहे.
त्यांचं झाल्यावर.
तर ही अशा घटना महाराष्ट्रामध्ये वारंवार या ठिकाणी घडत जाते. अध्यक्ष महोदय, माझा मंत्री महोदयांना आपल्यामार्फत सदरचा प्रश्न आहे की सदरचा ठेकेदार अन्न सुरक्षा मानकानुसार पात्र होता का आणि असा असल्यास अगोदर असे प्रकार या ठेकेदाराकडून घडलेले आहेत का, त्यावर कोणती कारवाई करण्यात आली?
चला. भास्करराव जाधव साहेब, बसा आपण. बसा बसा. ऐका त्यांचं, ऐका, महत्वाचं आहे.
अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय, थोडंसं ऐकलं तर बरं होईल. तर अध्यक्ष महोदय, ह्या आत्ता वर्षाताईंनी सांगितलं की या रिंग मार्फत या ठिकाणी या ठेकेदार या ठिकाणी आतापर्यंत या अशा घटना घडत आहेत, तर सदरचा ठेकेदार पात्र आहे का नाही आणि असल्यास त्याची तपासणी केलेली आहे का? त्यांनी काय बोगस कागदपत्र जोडून त्या ठिकाणी त्यांनी ते टेंडर मिळवण्याच्या करता असा प्रयत्न केला आहे का? आणि त्यावर आता ठेकेदारावर तर आपण कोणती कारवाई करण्यात आली आहे? आणि दुसरा प्रश्न, सदरचा प्रकार पुन्हा घडू नये याकरता शालेय पोषण आहाराची दैनंदिन गुणवत्ता तपासण्यासाठी विशेष प्रयत्न आपण करणार आहात का?
सभापती महोदय, या ठिकाणी ठेकेदाराकडून सप्लाय होत नाही, तर जी संस्था असते ह्याला फक्त राईस दिला जातो जो आपल्याला केंद्र शासनाकडून प्राप्त होतो आणि उरलेले जे मटेरियल आहे ती जी महिला बचत गट असते किंवा संस्था असते ही खरेदी करत असते. तर मी मगाशाच उत्तरामध्ये सांगितलेलं आहे की ज्याप्रमाणे आपण ग्रामीण भागामध्ये गेलेलं धान्य अगोदर तपासतो, मसाले अगोदर तपासतो, त्याप्रमाणे शहरी भागात सुद्धा ती तपासण्याची व्यवस्था करण्यात येईल.
चव्हाण साहेब बोला.
2023-24च्या पुरवणी मागणीच्या चर्चा करण्यासाठी या ठिकाणी उभा आहे.
थोडक्यात मांडा, दोन तीन मुद्दे मांडा आता सर्वांनी.
या नगरविकासच्या पूरक मागणी क्रमांक F2 बाब क्रमांक 111 पृष्ठ क्रमांक 63. अध्यक्ष महोदय, कोविडच्या महामारीच्या संकटातून माझ्या मतदारसंघातील पंढरपूर शहर नुकतेच या ठिकाणी सावरत आहे. या वर्षीच पूर्ण क्षमतेने वाऱ्या सुरू झालेल्या आहेत, त्यामुळे तेथील नागरिक नुकतेच आर्थिक संकटातून उभारण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करत आहेत आणि त्यातच पंढरपूर नगर परिषदेने करवाढीचा प्रस्ताव या ठिकाणी ठेवलेला आहे. नगर परिषदे सदर करवाढ एका खाजगी संस्थेने केलेल्या सर्वेक्षणाच्या आधारे केलेली आहे. तर सदर सर्वेक्षण चुकीच्या पद्धतीनं झाल्याची तक्रार बऱ्याच नागरिकांच्या या ठिकाणी आहेत. या करवाढीमुळे आर्थिक बोजा येथील स्थानिक रहिवाशावर पडणार आहे. तर अध्यक्ष महोदय, मी आपल्या मार्फत शासनाला सांगू इच्छितो की पंढरपूर नगर परिषदेवर ज्या ठिकाणी जो अतिरिक्त कर केलेला आहे तो अतिरिक्त प्रस्तावित कर वाढ ही रद्द करावी अशी मागणी मी आज या ठिकाणी करत आहे. तसेच पंढरपूर शहरामध्ये दरवर्षी आषाढी, कार्तिकी, माघी, चैत्री अशा चार मोठ्या वाऱ्या या ठिकाणी निमित्तानं चांगल्या प्रमाणात या ठिकाणी भरतात. तर शासनामार्फत त्यावेळचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी 5 कोटीचा निधी या ठिकाणी दिलेला होता आणि आताची जी वारी झाली त्या वारीला आदरणीय मुख्यमंत्री आपले मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी या ठिकाणी तो 5 कोटीचा निधी या ठिकाणी 10 कोटीवर नेला. तर अध्यक्ष महोदय, त्यामुळं आषाढी आणि कार्तिकी वारी दोन्ही वारी या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं पार पडल्या. त्यामुळं वारकरी आणि स्थानिक त्या त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं स्वच्छता झाल्यामुळं या ठिकाणी खुश आहेत. तर अध्यक्ष महोदय, मी या निमित्तानं सांगू इच्छितो तो 10 कोटीचा प्रस्ताव या ठिकाणी 15 कोटी नगरपालिकेला प्रत्येक वारीला मिळावेत अशी मागणी मी आपल्यातर्फे करीत आहेत.
चला,
अध्यक्ष महोदय, सकाळी 10 वाजता आलोय अध्यक्ष महोदय, आता वाजलेत किती?
काय करत बघा, घड्याळात वाजले किती बघा. नाही नाही, मला एक सांगा, मला एक सांगा.
11:30 वाजले ते अध्यक्ष महोदय, 1-2 मिनिटं बोलू दे अध्यक्ष महोदय.
नाही नाही नाही, माझं ऐकून घ्या. अनेक अजून विभाग बाकी आहे, पहिलाच दिवस आहे आणि सर्वांनी जर आग्रह केला, मला सांगा घड्याळात किती वाजलेले, आपण किती वाजेपर्यंत बसायचं हे सर्वांनी ठरवायची गोष्ट आहे ना.
अध्यक्ष महोदय, मागण्या आहेत तिथल्या, गंभीर प्रश्न आहेत, गंभीर प्रश्नावर या ठिकाणी आम्ही बोलायचं नाही तर बोलायचं कुठं अध्यक्ष महोदय?
नावं खूप आहे. बोला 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 बोला, संपवा,
आता जवळजवळ 13.5 तास आम्ही या ठिकाणी हाऊसमध्ये बसलोय आणि 1-2 मिनिटाची तुम्ही आज या ठिकाणी देत नाही, थोडस वेळ वाढवून द्या अध्यक्ष महोदय.
बोला,
अध्यक्ष महोदय, नगरपालिका तथा महानगरपालिकेमध्ये कार्यरत असलेल्या सफाई कर्मचाऱ्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आवास योजनेमार्फत सध्या 269 चौरस फूट इतक्या मापाचे घरकुल बांधता येते. यात वाढ करून किमान 500 चौरस फूट करण्यात यावा. तसेच सदरचा शासन निर्णय 2013 चा असून आज 10 वर्षे उलटून गेलेले आहेत, त्यामुळे बांधकामाचा खर्च देखील वाढलेला आहे. तरी जुनी रक्कम 3,75,000 मध्ये घरकुल बांधणे शक्य होत नाही, तरी वाढवून सध्याच्या DSR प्रमाणे करण्यात यावे अशी या निमित्तानं आपल्याला मागणी करतो. अध्यक्ष महोदय, महसूलमधील पूरक मागणी क्रमांक C4 बाब क्रमांक 60 पृष्ठ क्रमांक 35 महसूल विभागाकडे शेतकऱ्यांचे सातबारे संगणकीकरण करत असताना कर्मचाऱ्याकडून अनेक प्रकारच्या चुका झालेल्या आहेत. त्या चुका दुरुस्त करण्यासाठी शेतकऱ्यांना तहसील ऑफिसकडे हेलपाटे मारावे लागत आहेत. याकरता शासनाने सदर चुका त्वरित दुरुस्त करून भविष्यात या चुका पुन्हा होऊ नये म्हणून सदर अधिकारी व कर्मचारी यांना विशेष प्रशिक्षण देण्याबाबत आदेशित करावे.
चला संपवा.
तसेच या निमित्तानं संजय गांधी निराधार योजनेमधील लाभार्थ्यासाठी उत्पन्नाचे आट 21,000 रुपये पर्यंत आहे, ते वाढ करून शासनाने उत्पन्नाची मर्यादा 50,000 रुपये पर्यंत करावी अशी मागणी या निमित्तानं करतो. अध्यक्ष महोदय, बरंचसं बोलायचं आहे, अजून बरेचसे सदस्य आहेत, संधी दिल्याबद्दल धन्यवाद.
सन्मान्य सदस्य.
आरक्षणाला या ठिकाणी पाठिंबा देण्याकरता आज या ठिकाणी उभा आहे.
अध्यक्ष महोदय, 12 वाजलेले आहेत. गेले 2-3 दिवस या ठिकाणी मराठा आरक्षणावरती चर्चा करण्यासाठी या ठिकाणी सभा करण्याकरता या ठिकाणी सदस्यांच्या आम्ही भाषणं ऐकली, बऱ्याचशी म्हणणं ऐकलं. तर अध्यक्ष महोदय, मला सांगायचं आहे की स्वातंत्र्य मिळून आज जवळजवळ 75 वर्षे पूर्ण झालेली आहेत. तर या 75 वर्षामध्ये या ठिकाणी अनेक या ठिकाणी सरकार कुणाची आली कुणाची गेली. याच सभागृहातील काही सदस्य जे माजी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री किंवा पक्षाच्या कुठल्याही पदावरती आज त्या ठिकाणी त्यांनी चांगल्या पदावरती त्या ठिकाणी काम केलेलं आहे. महाराष्ट्राच्या निर्णय घेण्याच्या क्षमतेवर त्यांनी काम केलेलं आहे. सरकार त्यांचं खालचं आणि वरचं दोन्ही होतं, परंतु अशा वेळेत सुद्धा या ठिकाणी मराठा समाजाला त्यावेळेला मागणी असताना सुद्धा आज 75 वर्ष स्वातंत्र्य मिळून झालं. एवढ्या वर्षाची मागणी या ठिकाणी मराठा समाजाची होती, पण एवढ्या वर्षामध्ये या ठिकाणी मराठा समाजाला न्याय देऊ शकले नाहीत. तर आज मी या निमित्तानं सांगू इच्छितो की आमचे सहकारी संजयजी कुटे साहेब तसेच पृथ्वीराज बाबा आहेत, त्यांनी भाषणं केली, सांगितलं की भाषण कराय तुमच्या मनातलं करा किंवा तुम्हाला जे अनुभव आलेला आहे ते करायला पाहिजे, जी सत्य बाजू आहे ही आज या ठिकाणी सांगितली गेली पाहिजे. यासाठी आज मला या निमित्तानं सांगायचं आहे की मराठा आंदोलकाचं एवढं यामध्ये एकच म्हणणं आहे की राजकारणामध्ये आरक्षण नको आहे, आरक्षण हे शिक्षणामध्ये पाहिजे, आरक्षण हे नोकरीमध्ये पाहिजे आणि आरक्षण हे आज ते जे नवीन युवक आहेत हे युवक उद्योजक होण्यासाठी त्यांना अर्थसहाय्य करून या ठिकाणी उद्योजक त्यांना बनवण्यासाठी आज आरक्षण पाहिजे. अध्यक्ष महोदय, मला या निमित्तानं सांगायचं आहे की काही भाषणंही मी ऐकली, या ठिकाणी विरोधी पक्षनेते वडेट्टीवार साहेबांचंही या ठिकाणी भाषण मी ऐकलं. त्यांनी म्हटलं, त्यामध्ये एक वाक्य म्हणलं होतं, मी माझ्या समाजाच्या व्यथा सांगतोय. अध्यक्ष महोदय, विरोधी पक्षनेते हे संविधानिक पद आहे. या ठिकाणी एक समाज किंवा दोन समाज या ठिकाणी न करता त्या ठिकाणी सर्व समाज त्यांचेच आहेत. आज विरोधी पक्षनेते म्हणजे सर्व समाजाच्या ज्या ठिकाणी सरकार कुठं चुकत असेल तर विरोधी पक्षांनी त्या ठिकाणी सांगितलं पाहिजे, अशा पद्धतीचं भाषण यामध्ये व्हायला पाहिजे. परंतु अध्यक्ष महोदय, आज समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं या ठिकाणी आज समाजामध्ये सुद्धा तेढ निर्माण करण्याचं काम या ठिकाणी आज चालू झालेलं आहे. अध्यक्ष महोदय, मला या निमित्तानं सांगायचं आहे की आरक्षण ज्या वेळेला मिळायला पाहिजे होतं त्या ठिकाणी पृथ्वीराज बाबा मुख्यमंत्री असताना सुद्धा त्यांनी इलेक्शनच्या अगोदर 2 महिन्याकरता एक GR काढला आणि मराठ्यांना आरक्षण देण्याचं काम केलं. ते एका दिवसात त्या ठिकाणी ते आरक्षण थांबलं गेलं. परंतु मराठ्यांना खरं आरक्षण देण्याचं जर काम कोणी केलं असेल तर त्यावेळचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी या ठिकाणी या मराठ्यांना आरक्षण देण्याचं काम या ठिकाणी केलं. आणि मराठा आरक्षणाचं म्हणजे नुसता GR काढला नाही तर मराठा आरक्षणांना त्या ठिकाणी सर्व ज्या अटी शर्ती होत्या त्या शर्ती अटी पूर्ण करण्यासाठी हायकोर्टामध्ये सुद्धा ते आरक्षण टिकलं गेलं. परंतु त्याच्यानंतर जे सरकार बदललं, महाविकास आघाडीचं सरकार आलं, त्या 2.5 वर्षामध्ये या ठिकाणी हे जे आरक्षण होतं ते आरक्षण सुप्रीम कोर्टामध्ये टिकवता आलं नाही आणि त्यामुळं हे आरक्षण जे हातातोंडाला आलेलं आरक्षण होतं तेही आरक्षण त्या निमित्तानं गेलं. अध्यक्ष महोदय, मला सांगावंसं वाटतं की आरक्षण मराठा समाजाला 100% मिळणार आहे. आरक्षण मला नक्की खात्री आहे ओबीसी समाजाला कुठलाही धक्का न लागता या ठिकाणी मराठा समाजाला आरक्षण मिळणार आहे. आणि हे आरक्षण या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, तर हे नक्की या ठिकाणी आरक्षण आपल्याला देणार आहेत. अध्यक्ष महोदय, मी या निमित्तानं सांगू इच्छितो, परवा उपमुख्यमंत्री आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब या ठिकाणी पंढरपूरला व कार्तिक वारीच्या निमित्तानं महापूजेला त्या ठिकाणी आले होते आणि आल्यानंतर मराठा समाजातील सर्व बांधवांनी त्यांना निवेदन दिलं होतं, त्यांच्याशी बैठक झाली होती की पंढरपूरमध्ये एक मराठा भवन होऊन मराठा समाजातील मुलं मुली यांच्यासाठी वसतिगृह सुद्धा त्या ठिकाणी निर्माण झालं पाहिजे आणि मराठा भवन व्हावं आणि सारथीचं केंद्र हे पंढरपूरला व्हावं ही मागणी त्या निमित्तानं केली होती. आणि माननीय उपमुख्यमंत्र्यांनी त्यांना दुजोरा दिला. आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा यांनी सुद्धा मराठा भवनाला 5 कोटी रुपये देण्याचं सुद्धा आश्वस्त केलं होतं. आणि नक्कीच मला खात्री आहे पंढरपूरमध्ये मराठा भवन जवळजवळ एक वसतिगृह आणि मराठा भवन या निमित्तानं नक्कीच पंढरपूरमध्ये उभारील. आणि या निमित्तानं मला सांगायचं आहे की मराठा महासंघ 1980 साली मंगळवेढा तालुक्यामध्ये या ठिकाणी निर्माण झाला. त्यावेळेला या ठिकाणी आमचे जमदाडे सर असतील, रामभाऊ वाकडे असतील, युवराजी कलोरमे सर असतील, दामोदर सातपुते असतील, डोरले सर असतील, विठ्ठलराव नागणे असतील, दर्याप्पा नाना आमचा दत्तू असतील, अशा सगळ्यांनी, विजयराव मुळीक साहेब असतील, या सगळ्यांनी आमच्या आवताडे कुटुंबातली सुद्धा बरीचशी मंडळी त्या ठिकाणी होती. तर अशा अनेक लोकांनी त्या ठिकाणी मराठा महासंघ निर्माण केला आणि त्यावेळेला मराठा महासंघ यांनी नगरपालिकेला निवडणूक नागरी आघाडीच्या नावावर निवडणूक लढली आणि ती निवडणूक सुद्धा त्या ठिकाणी जिंकली गेली. आणि मराठा महासंघ एवढ्या पद्धतीनं त्या ठिकाणी चांगलं काम होतं की तालुक्यामधून आमदार कोण निवडायचा हे सुद्धा या ठिकाणी ठरवण्याचं काम या निमित्तानं होतं. अध्यक्ष महोदय, आज मी आपल्याला सांगू इच्छितो, मराठा समाज हा आर्थिक संकटात आहे. प्रत्येक समाजामध्ये आर्थिक दरी असते. बहुतांशी वेळी समाजातील एक छोटा भाग आर्थिकदृष्ट्या संपन्न असतो तर मोठा भाग आर्थिकदृष्ट्या कमकुवत असतो. त्यामुळे मराठा समाजात देखील हीच आर्थिक दरी आपल्याला बघायला मिळत आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र शासनाने मराठा समाजासाठी स्थापन केलेल्या विविध समितीच्या शिफारशीनुसार, अभ्यासानुसार मराठा समाज हा शेतीवरच अवलंबून आहे. याच समाजाकडे जास्तीत जास्त शेती आहे असा या ठिकाणी शेती होती असा समज आहे. कारण आता ही शेती या कुटुंब वाढल्यामुळं त्या ज्या 10 एकर शेती त्या कुटुंबाकडे होती, आज 1-1 एकर त्या ठिकाणी त्या कुटुंबातल्या डिवायडेशनमुळं आणि डिवायडेशनमुळं झाल्यामुळं आज तेवढी शेती त्या निमित्तानं राहिलेली आहे. आपल्या शासनाने मराठा समाजासाठी कैलासवासी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ स्थापन केले. यामार्फत शेतकऱ्यांना व्यवसाय करण्यासाठी बिनव्याजी कर्ज योजना बंद केली होती. एक शेतकऱ्यांना व्यवसाय करण्यासाठी बिनव्याजी कर्ज दिले जाते, परंतु तत्कालीन शासनाने यातील युवकासाठी ट्रॅक्टर कर्ज योजना बंद केली होती, ती त्वरित चालू करावी अशी मागणी मी या अन्वये मागच्या अर्थसंकल्पीय अधिवेशन 2022 मध्ये तारांकित प्रश्न क्रमांक 422 725 या अन्वये मी केली होती आणि त्याची दखल घेऊन, त्वरित दखल घेऊन ट्रॅक्टर जे बंद केले होते तेही त्या निमित्तानं आपल्या शासनानं चालू केली आणि महामंडळातर्फे ज्या व्यवसायांना कर्ज दिले जाते त्यात शेतीपूरक व्यवसाय व इतर सर्व व्यवसायांचा समावेश बिनव्याजी कर्ज मिळण्यासाठी केलेला आहे. परंतु समाजातील युवकांना नवीन शेती घेणे, नवीन विहीर घेणे, नवीन विहीर खोलवणे, गाळ काढणे, बांधकाम करणे, पाईपलाईन करणे, लाईटचे कनेक्शन घेणे, सध्या नॉन ISI ठिबक सिंचन शेतकरी मोठ्या प्रमाणात करीत आहेत. फळबाग लागवड, नवीन बोर घेणे, विद्युत पंप घेणे, फार्म हाऊस बांधणे, जमीन सपाटीकरण करणे, सोलर पंप बसवणे. एका बाजूला कृषी प्रधान भारत देशात शेती हा मुख्य व्यवसाय आहे असे म्हणायचे आणि दुसऱ्या बाजूला शेतीसाठी असणाऱ्या वरील सुविधा बाबी यांचा व्यवसाय वृद्धीमध्ये समावेश नसणे ही शोकांतिका आहे. अध्यक्ष महोदय, भारतीय शेती मान्सून पावसाबरोबर खेळला जाणारा एक जुगार आहे.
अनियमित अनिश्चित पावसाचे दर, पिकांचे दर कमी जास्त होणे, पिकावर नवनवीन रोग येणे, या सर्व गोष्टीचा विचार करून महामंडळांतर्गत देण्यात येणारी कर्ज मर्यादा 15 लाख वरून 25 लाखापर्यंत वाढवावी. कर्ज फेडीचा कालावधी 7 वर्षावरून 10 वर्ष करावा. तसेच बिनव्याज परतावा योजनेमध्ये सुद्धा सहभागी होण्यासाठी असणारी वयाची अट 18 ते 60 च्या ऐवजी 18 ते 75 अशी करावी. तसेच राष्ट्रीयकृत बँका हे कर्ज देत असताना शेतकरी असतील किंवा अन्य असतील तर त्यामध्ये सिबिलची अट टाकून मागे टाकतात. शासनाने त्यांनाही तो अटकाव या ठिकाणी केला पाहिजे. अध्यक्ष महोदय, या निमित्तानं मी एवढंच सांगतो, आपण मराठा समाजाला आर्थिक सक्षम बनवण्यासाठी नक्कीच प्रयत्न करू शकतो, परंतु हा प्रयत्न करत असताना माझ्या इतर समाज बांधवातील, मग ते धनगर समाज असेल, महादेव कोळी असतील, कोळी समाज असेल किंवा अन्य कुठलाही समाज असेल, तर प्रत्येक समाज हा आर्थिकदृष्ट्या सक्षम झालाच पाहिजे. या दुमत असण्याचे कारण नाही. यासाठी शासनाने प्रत्येक समाजाच्या उन्नतीकरता, उत्कर्षाकरता महामंडळाची स्थापना केलेली आहे. मग यात महात्मा फुले मागासवर्ग विकास महामंडळ असेल, इतर मागासवर्ग विकास असेल, संत रोहिदास चर्मोद्योग व चर्मकार विकास महामंडळ असेल, नाईक विमुक्त जाती व भटक्या जमातीचे महामंडळ असेल, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ असेल, मौलाना आझाद अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळ असेल, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ असेल, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शेळी व मेंढी विकास महामंडळ असेल, तर अशा ह्या सगळ्या महामंडळांना बूस्ट करून जादा निधी देऊन त्या ठिकाणी हे महामंडळ सर्व समाजातील जे नवीन युवक असतील, नवीन शेतकरी असतील, या सगळ्यांना या ठिकाणी मदत करण्याची भावना या निमित्तानं केली पाहिजे. अध्यक्ष महोदय, मी शेवटी एकच सांगू इच्छितो की समाजामध्ये ज्या दरी निर्माण झालेल्या आहेत, ज्या पद्धतीनं जे युवक त्या ठिकाणी भांडण करत आहेत, हे भांडण न करता एकोप्यानं आज कारण बघतोय की या सभागृहात पहिल्यांदाच येण्याची मला संधी मिळाली, परंतु या सभागृहात बघत असताना या ठिकाणी ज्येष्ठ सदस्य आहेत, ज्येष्ठ सदस्य या ठिकाणी म्हणजे प्रत्येक जण भाषण करताना सांगतो यात काय राजकारण नको, पण काही जणाला या ठिकाणी राजकारणाचा गंध त्यांच्या भाषणातून या निमित्तानं मला दिसला गेला. त्यामुळं अध्यक्ष महोदय, मी इतकंच सांगेन की मनामध्ये तेट ठेवून ना किंचाळली जावी, माणसाची मानसिकता ही माणसाळली जावी. धन्यवाद अध्यक्ष महोदय. कायम दुष्काळग्रस्त अशीच राहिलेली आहे.
याकरताच मंगळवेढा तालुक्यातील मौजे तामदर्डी येथील कोल्हापुरी पद्धतीचा बंधारा व्हावा ही आग्रही मागणी सन 2001 पासून होत आहे. सद्यस्थितीत तालुक्यामध्ये भीमा नदीवर सध्या अस्तित्वात असलेल्या माचनूर व कोल्हापूर पद्धतीचा बंधारा वडापूर या दोन्ही बंधाऱ्यामधील अंतर जवळपास 20 किलोमीटरचं अंतर आहे. त्यामुळे या दोन्ही बंधाऱ्याच्या मधील गावे नेहमीच पाण्यापासून व सिंचनापासून वंचित आहेत. यात प्रामुख्याने मंगळवेढा तालुक्यातील तामदर्डी, राटेवाडी, बोराळे, मुंडेवाडी आणि माचनूर या गावाचा समावेश होतो. खरं तर हा बंधारा या अगोदर जलसंपदा विभागाकडे होता, परंतु सदर विभागाने या प्रकरणाची दखल न घेतल्यामुळे मागील 22 वर्षापासून सदरचा प्रस्ताव फक्त कागदावरतीच व मागणीपुरताच मर्यादित राहिला आहे. त्यामुळे मी तात्काळ माननीय उपमुख्यमंत्री महोदय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेबाकडे सदरचा विभागाकडे हस्तांतरित करण्याबाबतचे पत्र दिले होते. म्हणून मी फडणवीस साहेबाचे मनापासून आभार मानतो की त्यांनी मी केलेले संधारण विभागाकडे हस्तांतरित करण्यास जुलै 2023 ला परवानगी दिली. सदर परवानगी दिल्यानंतर याबाबत सर्वेक्षण करून अंदाजपत्र तयार होऊन 4 महिने उलटून देखील अद्याप यास निधी प्राप्त झालेला नाही. अध्यक्ष महोदय, या एका बंधाऱ्यामुळे जवळपास 525 हेक्टर क्षेत्र हे ओलिताखाली येणार आहे आणि याचा फायदा आणि याचा लाभ केवळ मंगळवेढा तालुक्यालाच नाही तर दक्षिण तालुका आणि मोहोळ तालुक्यातील काही गावांना सुद्धा तितकाच होणार आहे. म्हणून अध्यक्ष महाराज, माझ्या व या तालुक्यातील माणसाने अजून किती दिवस दुष्काळाशी झगडत बसायचं? प्रशासनाने म्हणजेच जलसंधारण महामंडळाने शक्य असताना देखील सदर प्रस्तावास निधी उपलब्ध करून देण्याबाबत जी दिरंगाई केली आहे याला जबाबदार अध्यक्ष महोदय कोण आहे? यामुळं मंत्री महोदयांना माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की सदर बंधारा बांधण्यासाठी आवश्यक असलेली प्रशासकीय मान्यता अधिवेशन संपायच्या अगोदर देऊन त्याला आवश्यक 35 कोटी रुपयाचा निधी देणार काय?
सोमवार, मंगळवार, बुधवार लिहून दिलं. उत्तरच आहेत सोमवार, मंगळवार, बुधवार. अंतिम आठवडा फक्त चालू करायला लागेल. तो चालू करू आता लक्षवेधीनंतर. अंतिम आठवडा कधी घेणार?
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य समाधानजी आवताडे अतिशय महत्वाचा विषय त्यांनी सभागृहामध्ये मांडलेला आहे लक्षवेधीच्या माध्यमातून.
फक्त उत्तर घ्यायचं त्याच्यावर. चर्चा झाली आहे बरीच. सोमवारी अल्पकालीनवर रिप्लाय घ्यायचा.
अध्यक्ष महोदय, मंगळवेढा तालुक्यामधील भीमा नदीवर मंचनूर व वडापूर या दोन केटीवेअर मधील अंतर जवळपास 20 किलोमीटर असल्यामुळे या गावातील तामदर्डी येथे भीषण पाणी टंचाई टाळण्यासाठी नवीन केटीवेअर बांधण्याची त्यांची विनंती या ठिकाणी अध्यक्ष महोदय आहे.
मराठा आरक्षणावर बुधवारी देणार आहेत ते आणि अंतिम आठवडा सोमवार किंवा मंगळवारी चालू होता.
पूर्वीचे दोन बंधारे अध्यक्ष महोदय जलसंपदा विभागाने या ठिकाणी बांधलेले आहेत. नवीन बंधारा योजना करण्यासाठी दिनांक 10/7/2023 रोजी खऱ्या अर्थानं मृद व जलसंधारण विभागाकडे जलसंपदा विभागाने ते वर्ग केलेले आहे. हे खरं आहे, सन्माननीय सदस्यांनी या ठिकाणी अध्यक्ष महोदय मांडलेलं आहे की लाभ क्षेत्र जवळपास 525 हेक्टर आणि या बंधाऱ्याला अंदाजे 35 कोटी रुपये खर्च होणार आहे आणि पाणी साठा जवळपास 3 दशलक्ष घनमीटर या ठिकाणी प्रस्तावित आहे. आणि या बंधाऱ्यामुळे अध्यक्ष महोदय अनेक गावे म्हणजे मंगळवेढ्यामधील, मोहोळ तालुक्यातील यांना फायदा होणार आहे. अंदाजपत्र बनवण्याचं काम आमच्या विभागाने अध्यक्ष महोदय सुरू केलेलं आहे. उपलब्ध निधीचा प्रस्ताव खऱ्या अर्थानं उपलब्ध निधी आणि त्या निधीनुसार प्रस्ताव मान्यतेसाठी अध्यक्ष महोदय लवकरात लवकर मंत्रिमंडळाकडे आम्ही या ठिकाणी सादर करू आणि या बंधाऱ्याला निर्माण करण्यासाठी सन्माननीय सदस्य आणि त्या परिसराच्या लोकांना दिलासा देऊ अध्यक्ष महोदय.